वैकुंठाच्या वाटेवर पत्र माझ्या बाबांना. हरिभक्त पारायण वैकुंठवासी वामनबुवा मोतीराम म्हात्रे. देह गेलाही तरी नाव अमर राहते, तुका म्हणे वारी चरणी जीव वाहते. बाबा, आज हे पत्र आकाशाच्या पलीकडे, तुम्ही जिथे असाल ना त्या दिव्य जागेत पोचेल की नाही माहित नाही, पण रक्ताच्या शाईने आणि भावनेच्या कल्लोळाने लिहिलेलं पत्र आहे हे. कुठे त्या वैकुंठाच्या वाटेवर तुळशी माळ हातात घेऊन अभंगाच्या सुरात हरवले असाल, देवालाच माहित. आज चार वर्ष झाली बाबा, आज तुमचे वर्ष श्राद्ध. घरात सगळं आहे, सगळ्यातलं सगळं आहे बाबा, पण माझ्या मनात एकच आवाज रिकामा आहे, तो म्हणजे तुमचा. बाबा, गावात तुमचं नाव अभिमानाने घेतलं जायचं, समाजात तुम्हाला मोठा मान सन्मान होता, सगळे तुम्हाला आदरानं बोलायचे, वारकरी मानाचे तुम्ही, वारी कधी चुकवली नाही. नियती तुमच्याशी तशीच वागली, मृत्यूही वारीच्याच दिवशी झाला. बाबा, आज मी मोठा झालोय, मोठ्या मंचावर उभा राहतो, लोक माझं नाव घेतात, गाणी गातात, कौतुक करतात. जे स्वप्न तुम्ही नेहमी डोळ्यात साठवून मला सांगायचात ना, प्रतीक बाळा खूप मोठा हो, लोकांनी तुझं नाव गायलं पाहिजे. बाबा, आज ते खरं झालंय, पण हे यश बघायला तुम्ही नाहीत बाबा. हीच गोष्ट काळजावर खंजिरासारखी घाव घालते. आणि बाबा, एक सगळ्यात मोठी जखम देणारी गोष्ट सांगू का? माझी लेक जियांशी पहाटे उठल्यावर आईला शोधते, आमच्या सगळ्यांना पाहते, पण तिच्या आयुष्यात एक चेहरा नाही, तिच्या आजोबांचा. जर तुम्ही असताना बाबा तिला घेऊन गावभर मिरवला असता, तिच्या हसण्यात स्वतःचा जीव ओतला असता, तिला अंगावर बसवून म्हणाला असता, ही माझ्या प्रतीकची लेक आहे, माझ्या घराचं भाग्य आहे. आता ती तुमच्या फोटोला बघून हसते, नुसती एकटक बघत राहते, जणू विचारते हा फोटो कुणाचा आहे, आणि माझं हृदय मोडून पडतं, कारण तिला तुम्ही कधीच दिसणार नाही बाबा. तुम्ही उभं केलेलं घर, मूल्य, मान, आदर हे सगळं साम्राज्य आजही उभं आहे, पण माझा राजा, तो राजा हे साम्राज्य सोडून एका अशा राज्यात निघून गेलाय जिथून परत कधी येण्याचा मार्ग नाही. ते दार फक्त एकदाच उघडतं आणि तुम्ही त्या दारातून कायमचे निघून गेलात बाबा. तीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस हा दिवस माझ्या आयुष्यात काळ्या शाईने कोरलेला आहे. तो दिवस आठवला की डोळे आपोआप भरून येतात बाबा. आज आळंदीला पंढरीला गेलो की लोक दिसतात, भाविक दिसतात, हार तुळशी माळा दिसतात, पण तुमचं पाऊल दिसत नाही. तुमच्या चालण्याचा बोलण्याचा ताल आजही कानात घुमतो बाबा.
आज गावात कुठलाही कार्यक्रम असला की तुमची पहिली आठवण येते, कारण गावातल्या कुठल्याही कार्यक्रमात तुम्ही नेहमी पुढे असायचा. एखाद्याच्या चांगल्या वेळेत जाऊ नकोस, पण एखाद्याच्या वाईट वेळेत नक्की उभा राहा. हा तुमचा संदेश माझ्यासाठी गुरुदक्षिणेपेक्षा कमी नव्हता बाबा. मी पुढे चाललोय, पण माझं मन रोज मागं वळून बघतंय बाबा, जिथे तुम्ही पहिल्यांदा माझा हात धरला होता. तुम्ही नाही, पण तुमची आठवण अजूनही रोज माझ्या अंतकरणात वारी करते बाबा. प्रत्येक रात्री डोळे मिटले की तुमच्या छायेत विसावण्याचा प्रयत्न करतो. कधी ना कधी जरूर भेटाल मला, हसत आशीर्वाद देत आणि माझ्या डोक्यावर हात ठेवत. माझे बाबा, माझं छत्र, माझी ताकद. मिस you बाबा. तुमची आठवण प्रत्येक क्षणा क्षणाला आहे.